बैलाचं नाव काय हो?
गुरु.
कुठलं आहे?
सासवड गराडी.
दादा, नाव सांगा हो बैलाचं.
मानक्या.
मानक्या. कुठला आहे मानक्या? होय. आज नंदी पण आलाय बघा आज मैदानात. नंदी शिवा पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये शिवा. नाव काय दादा बैलाचं?
सोन्या.
सोन्या. कुठला आहे सोन्या?
पवार.
81 81 रायफल पण आलाय बघा व्हायचा. होय.
रावण येतात.
कुठला आहे?
चोराडचाच आहे इथला.
इथलाच आहे.
हा.
आणि त्याचं पलीकडच्याचं?
पलीकडे शंभू.
शंभू. नाव सांगा याचं. होय, नाव?
नाव काय रे याचं? साहेबराव.
कुठला?
कुमठे.
कुमट्याचा. नाव काय बैलाचं?
बाजीराव.
कुठला आहे?
झऱ्याला.
कोणासोबत आहे आज?
आज रणजित सरांच्या सुंदर सोबत.
सुंदर सोबत आहे. महाराष्ट्राचा बादल पण आलाय बघा आज मैदानामध्ये. बैलाचं नाव सांगा.
वजीर.
वजी. कुठला आहे?
मांजरवाडी. मांजरवाडी.
कळंबीचा शंभू पण आलाय बघा आज. कळंबीचा शंभू पुसेगावचा. तर कुणासोबत आहे आज?
आज पक्षा डेरेलवाल्यांचा पाखरे.
आज. कुठला आहे?
खेड नांदगिरी.
पिस्टन पण आलाय बघा आज मैदानाला आणि आज 81 81 रायफल सोबत आहे पिस्टन. पिस्टन पण आलाय आज मैदान. आज पैलवान पण आलाय बघा मैदानामध्ये आणि आज शिरसोडीच्या रायफल सोबत पण आहे. कलेडोनचा माऊली पण आलाय बघा आज मैदानात. माऊली. शिरसोडी पब्लिकचं भिताड पण आलंय बघा आज मैदानाला आणि आज सगळ्यांची आवडती गाडी रायफल आणि पैलवान पण आहे.